बौद्ध असते तर बौद्धांचे अनुयायी लाखोच्या संख्येने रस्त्यावरती आले असते.
महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे.
महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालेच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा.
धन्यवाद सर, तुम्ही हा प्रश्न विचारल्याबद्दल. सर, हे सबंध भारतामध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे संयोजक मान्यवर वामन मेश्राम साहेब यांच्या आदेशाने आज हा आठ मार्चचा प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर हा सबंध महाराष्ट्रामध्ये आपण हा दुसरा टप्पा आंदोलन करत आहोत. आज आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन केलेलं आहे. बावीस मार्चला परत प्रत्येक जिल्ह्यावर रॅली होणार आहे आणि नऊ एप्रिलला भारत बंद आम्ही या अनुषंगाने करणार आहोत. बोधिगयामध्ये जे बुद्धाचं मंदिर आहे, बोधीचं आमचं टेम्पल आहे, अठराशे पंच एकोणपन्नासमध्ये जो टेम्पल ॲक्ट बनवला होता नेहरूने, तर या नेहरूने ॲक्ट बनवल्यानंतर याच्यामध्ये सहा गैरधर्मीय म्हणजे सहा हिंदू, चार बुद्धिस्ट आणि तिथला जिल्हाधिकारी हा अध्यक्ष असल्याने हा आमच्या बुद्ध टेम्पलच्या विरोधातला निर्णय आहे. हे बुद्ध टेम्पल ब्राह्मण मुक्त व्हावं म्हणून बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून सबंध जिल्ह्यामध्ये आज एक दिवसीय आंदोलन करून आम्ही निर्देशन करत आहोत. मुकेश नेतकर, जळगाव जिल्हा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.